36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
खुलताबाद तालुक्यातील मौजे दरेगाव येथील सरपंच संदीप गायकवाड यांनी महावितरण विद्युत उपकेंद्र बाजार सांगवीहून सप्लाय केला जाणाऱ्या पुरवठा त्रासाला कंटाळून बंद करण्यात आलाय. विद्युत उपकेंद्राहून जाणारी लाईट बाजार सांगवी गावठाण ही सोबलगाव, पाडळी आणि दरेगाव या गावांना पुरवठा करते. तर काही महिन्यांपासून दरेगाव पाडळी गावठाण लाईट ही दिवसातून 4 ते 5 तास येते, तर रात्री लाईट रात्रभर बंद राहते. गावातील नागरिकांच्या तक्रारी येत होत्या की दिवसातून 4-5 तास तर रात्रभर लाईट बंद का राहते? तर रात्रभर लाईट बंद असल्यामुळे नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागतोय.
दरेगाव येथील सरपंच संदीप गायकवाड यांनी पॉवर हाऊस आज बंद केला आहे. काही कारणास्तव त्यांनी पॉवर हाऊस बंद केला आहे. जाणून घेऊया आपण आज का बंद केला आहे. सर, आपण बाजार सावंगी पॉवर हाऊस पूर्णपणे बंद केला आहे, पूर्व पुरवठा ठप्प झालेला आहे. सर, काय कारण आहे यामागे सर?
त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे आमचं बाजार सांगवी हे सर्कल आहे आणि या बाजार सांगवी अंतर्गत आमचं दरेगाव, या दरेगावची या बाजार सांगवी फिटरवरून लाईन जाते आणि गेल्या 6 महिन्यापासून दरेगावचा गावठाणचा विद्युत पुरवठा खंडित आहे. एक पण दिवस रेग्युलर नाही, रात्रात लाईट नसते राहत. याला वारंवार फोनवर सांगून एक्झिक्युटिव्ह इंजिनियर संपवरकर साहेब, त्याच्यानंतर डेप्टी इंजिनियर खान साहेब, त्याच्यानंतर इथले JE Kunde sir आणि बाकीचे जे विद्युतचे कर्मचारी आहे, याला वारंवार सांगून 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 पूर्णपणे थकलो. गावात लाईटच नाही. शेवटचा टप्पा असा आहे की जर गावात लाईट नाही ना तर मग काय करणार आपण? फॅन खाली राहून काय करायचं?
सर, आपण मग इथं पुरवठा बंद केला आहे, विद्युत पुरवठा आहे सर, या काय कारण आहे सर याच्यामागे?
याचं कारण तेच, आमच्या गावाचा विद्युत पुरवठा सुरळीत करा, बाकी विषय संपला. जरी लाईनच काही कामात नसेल, लाईनच देत नसेल तर हा पुरवठा चालू का ठेवता? दाखला रेकॉर्डला आम्ही लाईन सोडली म्हणून एवढ्या वाजता सोडली, एवढ्या वाजता आली, गावात लाईन नाही आणि हा पुरवठा काल चालू ठेवत्या?
ठीक आहे सर. आपण इथले जे मोठे कर्मचारी सर, इंजिनियर साहेब, त्यांच्याशी संपर्क साधून त्यांनी काय उत्तर दिले सर आपल्याला?
उडवाडीचे उत्तर, उडवाडीचे हे फक्त इडं हजर पण नाही. आता मी MSCBवर आहे, मला जवळपास एक घंटा झाला इथं एक पण इंजिनियर किंवा कोणीच काही इथं उपस्थित नाही. आपला कॉन्टॅक्ट एकमेकासोबत किती दिवसापासून आहे? किती दिवसापासून आहे? महिन्यापासून सांगा मला, दिवस नका सांगू.
2 महिन्यापासून.
2 महिन्यापासून. जर एखादं लेकरू 2 महिन्यापासून रडू राहिलं, ठीक आहे, उमरेला काय बोलत असेल मी मला माहिती, पण तुमच्यासोबत माझा किद्दा कॉन्टॅक्ट झाला? साहेब कुंदे सर, गावातली लाईन गेली. कुंदे सर, मला गावातले लोक जगून नाही द्या ना, गाव ठाणते बी असं झालं, रातभर लाईन नाही. आता रात्री तर मला म्हणून मारता येत नाही तुम्हाला 2 महिन्याच्या आत तिकडं काय झालं काय नाही म्हणून.
मी तुम्हाला काल पण बोललो, मी गावात आलो होतो, तुम्हाला फोन केला होता.
एकदा. एकदा ती मला भेटली नाही. अहो सर, मला भेटा नका भेटू, मला मतलब नाही त्यासोबत. लाईन चालू आहे, आम्हाला काय करायचं त्यासोबत? लाईन संपला, विषय संपला.
जर तुम्हाला 2 महिन्यापासून फॉलोअप घेऊन राहिलो मी, किती दिवसातून किती फोन राहते माझ्यावाले तुमच्याकडं? किती फोन राहत तुम्हाला दिवसातून?
आता एवढा 2 दिवसापासूनच प्रॉब्लेम आपला.
किती फोन राहत तुम्हाला, मला ते सांगा. किती फोन राहते माझ्या दिवसातून?
किती फोन राहत? एवढ्यात तर तुमचा फोन नाही.
कधी काल रात्री किती फोन केले?
एवढं 2 आठवड्यामध्ये नाही. 2 आठवड्यामध्ये फोन नाही आहे.
अहो बरं थांबा, एक वाक्य बोललो मी तुम्हाला त्याच्यात.
परवापासून जो प्रॉब्लेम सुरू झाला. हां हां
फोन करायची लाज वाटली म्हणलं मला शेवटच्या टप्प्यात. आता बोललो का नाही बोललो? बोललो का मी ही गोष्ट? मग मला काय म्हणायचंय, गावठाण लाईन किती दिवस तुम्ही बंद ठेवणार आहे?
हां, बोलले ना तुम्ही.
बिलं कसे घ्यायला त्या? का बरं बिलं घेत्या तुम्ही? बिलं का घेत्या? गावठाण लाईन रात्रात नाही राहत, काय अधिकार आहे तुम्हाला?
हो हो, पण पावसाळ्याचे दिवस आहे, लाईट जाते, काही ना काही अडचण येत असते.
काय पावसाळ्याचे दिवस नाही सर, तुम्हाला उन्हाळ्यापासून मी सर तुम्हाला 6 महिन्यापासून विषय हा.
6 महिन्यापासून लाईट नाही क्लिअर.
तुम्ही 2 महिन्यापासून आले असाल, पण हा विषय 6 महिन्यापासून आहे.
6 लाईन 6 महिन्यापासून, हा, 6 महिन्यापासून लाईट नाही क्लिअर.
तुम्ही उडावाडीचे हे बा, खऱ्याला खोटं करू नका.
हा.
उमरे, तुम्हाला किती दिवस झाले तिथं?
तुम्ही उठसूट उमरे साहेबाकडे नका जाऊ तुम्ही,
किती झाले?
2-3 वर्ष.
आता गावाचा वायरमन तो आहे, तुमच्या गावाचा एकट्याचा प्रॉब्लेम आहे, बाकी आसपासच्या कोणत्या गावांचा प्रॉब्लेम नाही एवढा.
मला तुम्ही उत्तर द्या. मग तुम्ही हे दखल घ्यायला पाहिजे. तुम्हाला काय बोललो मी?
मला मला दुसऱ्या कोणाचाच फोन नाही.
जर वायरमनकडून जमान नाही लाईनमनला पाठवा, लाईनमनकडून जमान नाही इंजिनियरला पाठवा, इंजिनियरकडून जमान नाही एखादी टीम बाला. काय अडचण आहे? अरे याचा प्रॉब्लेम म्या काढून दिला. 3 डिप्या जाळ्याला गावठाणमधल्या. अहो साहेब, तिची आर्थिंग जायली, तुम्ही आर्थिंग करा. शेवटी आर्थिंग केली तर डीपी वाचली. आईन जत्रामध्ये 3 डिप्या जळाल्या. मी टँकर ना पैप धरून पाणी वाहिलं. किती दिवस करू हे गोष्ट? हे पगारी फुकट घेते का? काय करायचं याला? अरे 2 महिन्यापासून तर एकदा तर गांभीर्य घ्यायला पाहिजे होतं तुम्ही, एकदा गांभीर्य घ्यायला पाहिजे होतं तुम्ही कमीत कमी.
तुमच्या गावामधल्या डीपीला अर्थिंग केली, काय काय कामं केले यांच्या गावामध्ये सांगा बरं.
ते सांगू सांगू किती ऐका, आर्थिंगला ऐका, आर्थिंगला किती फॉलोअप घेणार पडला.
हे बघा, कामं केले नाही असं पण नाहीये.
डीपी जळली बदलून आणली, डीपी जळली बदलून आणली. मी त्याला क्लिअर सांगितलं, मला कळत होतं 15 दिवस आधी, सर फॉल्ट आहे काहीतरी, लाईन लाख झिक करती ना कोणाचे हिटर शेगड्या, अरे सर फॉल्ट आहे काहीतरी, हे चेक कर ते चेक कर. अहो म्हटलं चेक करायची लिमिटेशन संपली, काहीतरी मेजर प्रॉब्लेम आहे, तुम्ही या पा याला काहीतरी सांगा. मी शेवटी सांगितलं की याची आर्थिंग जायले. मग नाही म्हणे आपण वरून वरून करू. शेवटच्या टप्प्यात आर्थिंग बदलून घेतली, तेव्हा कुठं तवा लाईन क्लिअर लागली. ते नाही झालं तर हे सुरू झालं. मला सांगा तुम्ही एका महिन्यातून तुम्ही 5 दिवस बिगर लाईनीचे राहू शकता रात्रीच्या गावामध्ये पाण्या पावसाचे, पण एका महिन्यातून जर तुम्ही रोजच बिगर लाईनीचा विषय असेल तर काय करणार आहे? तुमच्या 5 मिनिटांनी एका घंट्याला आणि 10 घंट्याला लाईनीला अर्थ नाही. आता तुम्हाला सांगतो, मी तुमच्याकडून ते 50 रुपये युनिटने पैसे वापस घेणार होतो कंझ्युमरप्रमाणे.
कारण तो तुमचा अधिकार आहे, ग्राहकाचा तो अधिकार आहे.
जर लाईनच नाही आम्हाला काय करणार आहे?
उलट आम्ही तर प्रमोट करतो लोकांना तुम्ही करा म्हणून.
पण तुम्ही का प्रोव्हाइड करीत नाही आम्हाला लाईन, मला ते सांगा. काय अडचण आहे? बिल देत नाही का? कारवाई तुम्हाला किती सांगितलं, गावात या, ज्याचा आकडा असेल कारवाई करा ताबडतोब, काहीच ठेवू नका.
अहो, आता पावसाळा आहे.
बोललो तुम्हाला का नाही बोललो?
हो, बोलले तुम्ही.
हा, याच्या उपर काय करणार आहे मला सांगा तुम्ही सपकाळ साहेब.
पण आता मी तुम्हाला काय सांगितलं की तो प्रॉब्लेम तुमच्या गावातला नाही आहे, 11 kVचा प्रॉब्लेम आहे.
हाँ ना.
मग कधी सॉल्व करते तुम्ही गाव मेल्यावर?
MSCB में.
अहो, रोज वेगवेगळा प्रॉब्लेम येतो, रोज एकच प्रॉब्लेम आहे सांगा.
हम्म.
फॉल्ट सापडल्यानंतर जेव्हा लाईन ब्रेकडाऊन होते तेव्हा काहीतरी वेगळा
कोईच नहीं ना, क्या होगा?
ए भाऊ, ए इकडे.
प्रॉब्लेम असतो ना.
करू.
आणि तुम्हाला हे पहा, ऐका, जमत नसन तर ड्युटी करू नका तुम्ही. दुसरं तरी करा, नाही तर आमची गावातली लाईन बंद करून टाका. आम्ही त्या भरोश्यावर राहणार नाही. काहीतरी पाहू त्याला. लोक सगळं करतात, ते बी करतील काहीतरी, लाईनीचं करू आम्ही.
जुबेदाबीचा आक्रंश टाका.
MSCB line देऊ राहिली, उपकार नाही करू राहिली, बिल घेऊ राहिले आमच्याकडून, पे करू राहिले ते फटाफट.
पटेल लोणी.
हो, पण आता तो तुमचा जो लाईटचा प्रॉब्लेम आहे ते काम तर करतायत ना.
कधी? अहो, तुम्ही मला काय म्हणायचं, तुम्ही प्रॉब्लेमसाठी मी 10 दिवस दम मारतो ना, तुम्ही 10 दिवस दिले असते तुम्हाला का प्रॉब्लेम सॉल्व्ह करा 10 दिवसात. 10 दिवसात तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल ना.
लाईटचं तसं नसतं.
मग
लाईटला आपण काय करू शकतो? मेंटेनन्समध्ये फक्त जे आपल्याला जे डाऊट आहे ते इन्सुलेटर बदलू शकतो आणि प्री कटिंग करू शकतो. आता त्याच्यामध्ये आपलं ते मेंटेनन्स झालेलं आहे. आता आज काय सकाळी काय फॉल्ट निघाला?
कारण काय येऊ राहिले? कारण काय येऊ राहिलं?
ते रात्रंदिवस उपाशी राहते ते, आम्ही आमच्या जगात, पण त्याला जे पाहिजे ते मटेरियल भेटतच नाही वरतून. कसं काम होणार ते कम्प्लीट?
काय मटेरियल?
त्याला जे मटेरियल देत नाही वरून डायरेक्ट.
काय मटेरियल? तुम्ही काहीच मटेरियल देत नाही. तुम्ही काहीच देत नाही.
ते रात्रंदिवस 12-12 वाजेपर्यंत वावरात हिंडत ते आमच्या
कालपासून दोन तीन ठिकाणी डमी इन्सुलेटर काढून दोन बसवले मी आणि आज एका ठिकाणी बसलो. आता डिक्स नव्हतं, ते काम मी पेंडिंग ठेवले.
मग असं राहतं, ते मटेरियल भेटलं नाही, काम pending नाही.
अरे 2 दिवसात तुमची पुरी लाईन क्लिअर होऊ शकते. सामान द्या ना, चिमण्या चुमण्या काय भानगडी, इन्सुलेटर भानगडी.
प्रॉब्लेम नाही, ह्या एकट्या एकट्या तुमच्याच एरियातला प्रॉब्लेम.
असं कसं आहे?
मागं पण जो इश्यू झाला सगळा झाला, आमदारांपर्यंत गेला, तो तुमच्याचमुळे गेला. तुम्हाला मागं पण बोलणं सर, रात्री आपलं बोलणं झालं, सकाळी त्यांना पहिला फोन होता, तुम्हाला याच्यानंतर इथं काम करू नका. एक्झिक्युटिव्ह यांना खान साहेबांना पण सकाळी सकाळीच रिपोर्टिंग, काल रात्रीच रिपोर्टिंग केली होती, काय ॲक्शन घ्यायची ती ॲक्शन घ्यावी. आपलं बोलणं झालं होतं की नाही रात्री? त्या पद्धतीने केलं. पण आता ब्रेकडाऊन काढणं अर्जंट होतं म्हणून ते आज ड्युटीवर आहे. नाही त्यांना सकाळीच सांगितलं तुमच्यावर ॲक्शन घेतो. तुम्ही जे म्हणतायत ना ते सगळं आपण करण्याचा प्रयत्न करतोय.
कधी?
पण मग ते हळूहळू, अहो हो, जोपर्यंत फॉल्ट होत नाही ना तोपर्यंत डोळ्यासमोर येत नाही आपल्या काही गोष्टी.
सर, तुम्ही आम्हाला काही याचे धडे देऊ नका. याच्यातले तुम्ही करणार आहे का आणि किती याच्यात करणार आहे मला ते सांगा तुम्ही. मला लाईनीचं फॉल्ट नको. कधी करणार आहे आणि किती याच्यात करणार आहे मला ते सांगा. मला दरेगाव आणि दरेगावनी बाजार सांगी फिटरवर जेवढे बी काही जे काही गाव असेल ते करा. मला एकट्या गावाचा विषय नाही येते एवढा लगेच. तुम्ही करण्याची तयारी नाही राव तुमची.
अहो करायचं
काही नाही सांगितलं, त्या बिचाऱ्याला नका दोष देऊ. रात्र 12 वाजता लाईनवर आहे आपण. मला बी कळतं तुम्ही माझे दुश्मन नाही, ते माझा मित्र नाही, पण मला कळतं फील्डवर तो माणूस फील्डवर आहे, त्याच्यावर ॲक्शन करून करता काय? तुम्ही फक्त खाल्ल्यावरच ॲक्शन करणार आहे, कामं करा ना.
येथील सबस्टेशन दरेगाव येथील सरपंच संदीप गायकवाड यांनी बंद केला असून येथील अभियंता इथं उपस्थित आहे. आपण जाणून घेऊया सरांसोबत. सर, किती दिवसात आपण हे पूर्ण करणार सर?
येत्या 4 दिवसामध्ये जे जे काही कामं आपण लाईनवर शोधू, सापडू, जे जे काही अडचणी असतील त्या पूर्ण करू.
सर, अशी माहिती मिळाली आम्हाला अशी माहिती मिळाली आहे की काही साहित्य इथं उपलब्ध नाही सर भरपूर दिवसापासून सर. यामागे सर कोणी काही करत नाही सर. काय सांगणार सर याबद्दल?
सध्या तर साहित्य आहे, जे नाही आहे ते आपण अवेलेबल करतो.
सर, किती दिवसात करणार सर हे?
साहित्य जे जे इमर्जन्सी आहे ते आपल्याला अवेलेबल होतं, आपल्याला इथून तिथून अवेलेबल होतं. आणि असं तर झालं नाही की साहित्य अवेलेबल नाही आहे म्हणून लाईन बंदच राहिली किंवा मग दोन दोन दिवस बंद राहिली. आणि अजून पण आपण साहित्याची मागणी केलेली आहे, ते येईल काही दिवसात.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख निसार, छत्रपती संभाजीनगर, कन्नड.